पैसे काढून दिले नाही. वही पेन घेण्यासाठी तिला तिच्या आईने पैसे दिले. साक्षीला वाटू लागले आपला गल्ला काहीच कामाचा नाही आणि ती निराश होऊन घराबाहेर खेळायला गेली. थोडे दिवस गेल्यानंतर साक्षी अभ्यास करत बसली होती, तेव्हा तिने तिच्या आईबाबांची चर्चा ऐकली की आपण झोपडीसारख्या घरात राहत आहोत, आपल्या नवीन घर बांधायला लागणार, हे घर किती दिवस टिकणार आणि आपल्याला जास्त कष्टही करावे लागणार. हे बोलणे साक्षीने ऐकले. साक्षीच्या मनाला मनात आले की आपण आपला गल्ला आपल्या आईवडिलांना देऊ, म्हणजे ते नवीन घर बांधतील आणि त्यांना जास्त कष्टही करायला लागणार नाही. म्हणून तिने तिचा गल्ला तिच्या आईबाबांना दिला. तात्पर्य, सर्वांनी आपापल्या आईवडिलांना नेहमी मदत करावी. धन्यवाद.
किरडोशीचं कोण आहे? हिरडोशी मॅडम. एक एक मिनिट, मला थोडंसं हे नोट करू द्या. नाही, हा. जाणार. किरडोशी केंद्र आहे ना? ये बाबा. नाव सांग.
अडीच वाजता गाडी.
नाव काय बाळा?
धनुष चंद्रकांत चिकणे.
चिकणे घेतलं ना आता सराकडे.
धनुष धनुष.
धनुष. कुठलं केंद्र धनुष?
तमा-
किरडोशी. नाव काय? साहिल काय?
नामदेव कंक.
किरडोशी केंद्रातलं म्हणजे कुठलं आहे ते? कामखडीतलं आहे का? आळंदे? नाव सांग. केंद्रात नाही, केंद्राचं नाव काय?
किरडोशी.
शाळेचं नाव, शाळेचं काय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुर्ली बुद्रुक.
कुठली नाही.
कुर्ली बुद्रुक.
माझं
किरडोशी. रखवाडी का नाही?
कुर्ली बुद्रुक.
ठीक आहे. किरडोशी. ठीक आहे. कंक आणि दिघे असेच नाव आहे.
कंक.
तुझं नाव काय?
साहिल नामदेव कंक.
हे माझं किरडोशी. कंक, कंक सांग. कंक का?
हा.
कंक नाही, वेदिका विजय कंक आहे.
ते कंकवाड्यातले सर.
हा, तू ती कंकवाडीची आहे. किरडोशी तू कुठला आहे? कुठली बुद्रुक का? साहिल नामदेव कंक का?
हा.
नमस्कार, माझे नाव साहिल नामदेव कंक. मी इयत्ता सातवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुर्डी बुद्रुक. मी माझ्या कथेला सुरुवात करतो. माझ्या कथेचे नाव माझ्या कथेचे नाव तस्वीर. एका शहरात एक प्रसिद्ध चित्रकार राहत होता. तो खूप सुंदर सुंदर चित्र काढायचा व त्या शहराच्या चौकात नेऊन लावायचा. असेच त्यांनी एक सुंदर चित्रे काढले व त्या चित्राखाली असे लिहिले की ज्या कुणाला हे चित्रातील कमी दिसत असेल त्या जागी तुम्ही अंडरलाईन करा किंवा तिथे टिकमार करा. असं त्यांनी लिहून ते चित्र त्या शहराच्या चौकात नेऊन लावले. आणि ते चित्र दुसऱ्या दिवशी तो चित्रकार बघायला गेला तेव्हा त्या चित्रात अ, लय अंडरलाईन व टिकमार दिसला, म्हणून तो खूप नाराज झाला व तो त्याच्या घरी निघून गेला. व त्या दुसऱ्या दिवशी त्याचा मित्र गावाहून त्याला भेटायला आला व तो त्याला म्हणाला की अ, असं असं झाले. त्यामुळे त्याचा मित्र म्हणाला की तू अजून एक चित्रे काढ व त्या खाली लिही, ज्याला कुणाला हे चित्र आवडेल तिथे टिकमार करा. आणि तो चित्रे काढतो व तसेच तो टिकमार करून त्या अ, शहराच्या चौकात लावतो. आणि दुसऱ्या दिवशी बघतो तेव्हा त्या चित्राच्या खाली काही झालेले नाही. त्यामुळे तो खूप अ, खुश होतो. गोष्टीचा बोध, दुसरे काही बोलले तरी त्यावर विश्वास ठेवू नये. हा.
काय नाव आहे?
धनुष चंद्रकांत चिकणे,
चिकणे. तो केंद्र कुठलं?
कर्नावड.
शिरदोशी, शिरगाव, बारे, मोडे, वाढवणे, वेळवण, भुतवणे, कामथडी, आळंदे, नसरापूर, जांभळी, शिवरे, मोरी, बोडे, कर्नावट ना? हा, नाव धनुष चिकणे ना? ठीक.
नमस्कार, माझे नाव धनुष चंद्रकांत चिकणे. मी इयत्ता सातवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टिटेघर. माझ्या कथेचा विषय छोटासा दिवा आणि काळोख. एका शांत गावात एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक लहानसे मंदिर होते. त्या मंदिरात दररोज एक दिवा पेटवला जायचा.
तो दिवा छोटासा होता, पण त्याची ज्योत मात्र मृदू, शांत आणि उबदार होती. आणि दररोज सकाळी तो दिवा विझवला जायचा आणि पुन्हा रात्री तो पेटवला जायचा. अशा प्रकारे त्याचं जीवन म्हणजे अंधारातच उजळणं. एके संध्याकाळी काय झाले की आकाशात काळ्या ढगांनी झाक घेतली, वादळ येण्याची चाहूल लागली, सर्वत्र काळोख पसरला आणि या सर्वांची चाहूल दिव्याला लागली. दिवा म्हणाला, अरे मी किती छोटा आहे, माझा काहीच उपयोग नाही, या विशाल जगात माझ्यामुळे काय बदलणार, असा तो छोटासा दिवा म्हणू लागला. आणि त्याच मंदिरात एका कोपऱ्यात एक मोठा विशाल कंदील पण ठेवलेला. तो कंदील म्हणाला, अरे छोट्याशा दिव्या, प्रकाशाचं उजळणं हेच आपलं काम, स्वतःच्या उंचीचं मोजमाप करणं नाही. छोटासा दिवा डोळे मिटून म्हणाला, अरे पण मी या मंदिराच्या कोपऱ्यात आहे, बाहेर काळोख पसरलाय, लोक रस्त्यावर ठेच खातायत, माझा प्रकाश तिथपर्यंत पोहोचेना, आता मी काय करू तूच सांग मला. तर मग तेवढ्यात जोरात वारा येतो आणि तो मोठा दिवा पण विझतो. आणि दिव्याला समजते, अरे आता तर सर्व दिवे विझलेत, आता मीच फक्त एकटा राहिलोय. सर्वत्र काळोख पसरलेला, छोटी छोटी मुलं रडत होती, म्हातारी माणसं भांबावली होती. आणि तेवढ्यातच एक लहान मुलगी तिथे रडत होती. ती आली आणि तिने तो दिवा आपल्या हातात घेतला आणि ती म्हणाली, या दिव्याच्या प्रकाशावर मी माझ्या आईला शोधेन. आणि ती त्या जीव दिव्याच्या प्रकाशात रस्ता शोधत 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 ती तिच्या आईजवळ गेली आणि शेवटी तिला तिची आई मिळालीच. तिने तिच्या आईने तिला मिठी मारली व म्हणाली, देव तुझ्या छोट्याशा दिव्याला आशीर्वाद देवो. आणि लगेचच तो छोटा दिवा हसत अभिमानाने म्हणाला, अरे मी जरी छोटा असलो तरी मी या दोन आई आई मुलीचा जीव वाचवलाय, मला खूप छान वाटतंय. आणि तो दिवा म्हणतो, मोठं होण्यासाठी मोठं असणं गरजेचं नसतं, मोठं होण्यासाठी मोठं असणं गरजेचं नसतं, आपल्यामुळे दुसऱ्या कुणाचं जीवन उजळणं हेच खरं यश. आणि लगेचच दुसऱ्या दिवशी गावात चर्चा पसरते, एका छोट्याशा दिव्याच्या प्रकाशाने एका आई मुलीचा जीव वाचलाय. आणि या गोष्टीतून आपण बोध काय घ्यायचा, की आपण किती मोठे आहोत हे महत्वाचं नाही, पण आपल्या जागेवर आपण किती चमकतो हे महत्वाचं आहे मित्रांनो, हे महत्वाचं आहे. आणि एवढे बोलून मी माझी कथा संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
खडक नाही, सई आनंदा खडक.